नाही आज शेतामध्ये भात कापणीचं काम चालू असताना योगेश लालगुडे यांच्या शेतामध्ये आजगर हा आढळला आहे बघूया त्यांनी मला कॉल केला होता त्यांचं असं म्हणणं की भाताच्या आतमध्ये आहे तो बघूया आता आपण भात कापल्यानंतर गया इंडियन रॉक आहे बघूया आता आपण त्याला पकडून पाणी करून त्याला त्याच्या आवाजामध्ये सोडे काय खात्री

बहुतिया का जाक मारते बर का तू

आता काय करू शकत नाही <laughs> आमच्या गावातील बारा तेरा फुटाचा इंडियन रॉक पायथन आहे माझे आपले सरपंच योगेश लालबुड यांच्या शेतामध्ये